हातभट्टी दारूच्या 70 ठिकाणावर पोलिसांची सामूहिक छापा कारवाई. एकूण 70 इसमांच्या ताब्यातील 40,70,850 रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारू व रसायन जागेवर नाश. दिनांक 19 जुलै रोजी सकाळी 6 वाजता पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जालना जिल्ह्यातील उपविभागीय पोलीस अधिकारी व पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी जालना जिल्ह्यात हातभट्टीची दारू तयार करणाऱ्या विविध पोलीस ठाणे हद्दीतील वेगवेगळ्या ठिकाणावर एकाच वेळी तब्बल 70 ठिकाणी छापा कारवाई करून एकूण 4969 लिटर गावठी हातभट्टीची दारू व 33,620 लिटर दारू तयार करण्यासाठी लागणारा कच्चा माल व रसायन सडवा असा एकूण 40,70,850 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून जागेवरच नाश केला असून यामध्ये 70 इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.